राव माळवतकर, मातोश्री नर्सरी शिरूर. आज आपण किशोर कहाणे यांच्या निर्वी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे ह्या प्लॉटवरती आंब्याची झाडं आपण दोनशे ऐंशी झाडं लावलेली आहेत. ह्या प्लॉटवरती आपण आज व्हिजिटला आलो आहे. तीस जुलै दोन हजार चोवीसची लागवड. आपल्या ट्रीटमेंटमुळं नाही इकडे जाऊ, आपल्या ट्रीटमेंटमुळं आपण पाहू शकता, मागच्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे या झाडाचे स्टंप आणि याचे फुटवे कशा पद्धतीने झालेत आपण पाहू शकता. झाडांची सेटिंग कशी केलेली आहे आपण या बागेतली सगळी झाडं पाहू शकता. चल पटापट चल. बघा, आपण आज ही सगळी बाग पाहू. अतिशय सुंदररित्या हे फुटवे झालेले आहेत. काही झाडं कमी प्रमाणात राहिले, त्याच्यासाठी आपलं ट्रीटमेंट सुरूच आहे. ती झाडं फक्त उंची वाढल्यामुळं आपण याची परत सेटिंग करून बरोबर प्रॉपर याला ब्रँचेस आणायचं काम आपलं सुरू आहे. ते अशा पद्धतीने ब्रँचेस आणल्या तर दोन हजार सव्वीस ला आपण ही बाग सुरू करणार आहे. आता ही बाग जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे सात आठ महिन्यांची ही बाग झालेली आहे. आपण पाहू शकता सगळ्या झाडांची सेटिंग अतिशय उत्तमरित्या झालेली आहे. दर दोन महिन्याला आपण याला खतांचा आणि औषधांची प्रक्रिया आपण देत असतो. बाग तुम्हाला सेटिंग करेपर्यंत आपल्याला इथे दाखव जरा, बाग सेटिंग करेपर्यंत आपल्याला याला ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. याच्यामुळे काय होतं शेतकरी बंधूंनो, आपलं झाड एकदा मजबूत झालं, याची खोडं एकदा जर अशी मजबूत झाली ना तर परत कालांतराने आपल्याला झाडाला कुठलाही बांबू स्टिक लावण्याची गरज नाही. स्वतः झाड आपल्या आप जर उभं राहिलं तर आपल्याला परत काही करायची गरज नाही. काने साहेबांनी आता जरा गवत वगैरे याच्यामध्ये राहिलेलं आहे, याच्यात तणनाशक कधीही प्रत्येक शेतकऱ्याला माझं सांगणं आहे, आंबा बागेत फळबागेत कुठल्याही प्रकारचं तणनाशक मारू नये. तणनाशकाचा जर आपण वापर केला तर आपलं आपल्या जशा पेशी पसरतात त्या पद्धतीने आंब्याला काय परिणाम होतो दाखवतो. इकडे दाखव, हे बघा वांग्याचं सुद्धा दाखवतो तुम्हाला. हे जे पर्णगुच्छ आपण जो फक्त तुम्ही तुम्हाला वाटत असेल की आपण झाडांना पर्णगुच्छ, आता हा पर्णगुच्छासारखाच हा जो प्रकार झालेला आहे, तर पेशींचं विभाजन हे वेगवेगळ्या पद्धतीने झाल्यामुळं आता हे वांग आहे, वांग्याच्या झाडाला काय असा रोग, तर हा एक माणसाच्या शरीरामध्ये जशा पेशींचं प्रमाण असतं त्याला मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. ह्याच पद्धतीनं आपल्याला वनस्पतींच्या पेशीसुद्धा मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. अशा पद्धतीने आता हे बघा इथे यालाही अशा व्हायरसचं प्रमाण होतं. तर हे आपण घालवण्यासाठी माझ्याकडे सगळे आहे. मी त्यातला गेली सव्वीस वर्ष झालं जो अभ्यास करतोय फळबागेतला, या माझ्या अभ्यासातून ही बाग आपण फुलवलेली आहे. दोन हजार पंचवीस आहे, दोन हजारला सव्वीसला ही बाग आपल्याला उत्पादन देण्यासाठी सज्ज होणार आहे. धन्यवाद.